दोन हजार एकचं सौमित्र बिस्वास प्रकरण, अचानक एका इंटर्नची झालेली हत्या, दोन हजार तीनमध्ये झालेली एक आत्महत्या, दोन हजार सोळामध्ये एका प्राध्यापकाचा मृत्यू आणि दोन हजार वीसमध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा अंत. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून प्रचंड चर्चेत आलेल्या पश्चिम बंगालमधील आरजीकर वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या इतिहासात डोकावून पाहिल्यास अशा अनेक धक्कादायक घटना समोर येतात. पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील आरजीकर वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात एका एकतीस वर्षीय महिला डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद देशभरात उमटले. वैद्यकीय क्षेत्रातूनच नव्हे तर अनेक स्तरातून या घटनेचा निषेध नोंदवत याविरुद्ध आंदोलनं पुकारण्यात आली. आश्चर्याची बाब म्हणजे यातील काही आंदोलनकर्त्यांचं नेतृत्व हे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सुद्धा केलं होतं. याच पार्श्वभूमीवर या आरजीकर महाविद्यालय व रुग्णालयाच्या काळ्या इतिहासात डोकावून पाहणं महत्त्वाचं ठरतंय. या इतिहासाला काळा म्हणण्याचं कारण आपल्याला या व्हिडिओच्या अंती नक्की लक्षात येईल. मागील तेवीस वर्षात या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये अशा अनेक धक्कादायक व संशयास्पद मृत्यूच्या प्रकरणाची नोंद झाली आहे. याच घटनांचा आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. ज्या महत्त्वाच्या मुद्द्यामुळे हे आरजीकर महाविद्यालय व रुग्णालय चर्चेत आलं ते प्रकरण म्हणजे नऊ ऑगस्ट रोजी समोर आलेली घटना. नऊ ऑगस्टच्या सकाळी या आरजीकर महाविद्यालय व रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये एका एकतीस वर्षीय महिला डॉक्टरचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळला होता. या मृतदेहाच्या चेहऱ्यावर, शरीरावर, गुप्तांगावर जखमा होत्या, डोळ्यातून रक्तस्राव होता. अत्यंत भीषण अवस्थेत सापडलेला हा मृतदेह काहीच तासामध्ये देशातील ज्वलंत मुद्दा ठरला. या घटनेनंतर काही शक्यता चर्चेत आल्या. त्यानुसार या महिलेला, या महिला डॉक्टरला हॉस्पिटलमध्ये चालणारे काही गैरकारभार माहीत होते. याबाबत तिने कुठेही वाच्यता करू नये, त्यामुळे तिला मार्गातून हटवण्यासाठी तिची हत्या करण्यात आली असाही अंदाज आहे. या प्रकरणी आरोपी संजय रॉयला सध्या अटक करण्यात आली आहे आणि सर्वोच्च न्यायालयात बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणातली दुसरी सुनावणी पार पडणार आहे. हे गैरकारभार कोणते होते याविषयी सध्या तपास चालू आहे. सीबीआय तर्फे चौकशी होते. मात्र हे एकमेव कारण नाही ज्यामुळे आरजीकर महाविद्यालय व रुग्णालय चर्चेत आलंय, तर मागील तेवीस वर्षांमध्ये अशा अनेक संशयास्पद मृत्यूच्या प्रकरणांची नोंद झाली आहे ज्यामुळे आरजीकर महाविद्यालय व रुग्णालय हे वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं. ह्या प्रकरणांमधील काही प्रश्न हे अजूनही अनुत्तरितच आहेत. याच प्रकरणांचा आढावा आपण आता घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण म्हणजे दोन हजार एक मधलं सौमित्र बिस्वास प्रकरण. दोन हजार एक मध्ये आरजीकर महाविद्यालय व रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या सौमित्र बिस्वास याचा मृतदेह याच रुग्णालयाच्या आवारातील वसतिगृहामध्ये फास लावलेल्या अवस्थेत आढळला होता. मात्र सौमित्र याच्या मित्रांनी व सहकाऱ्यांनी असा दावा केला होता की हे आत्महत्येचं प्रकरण नाही. इतकंच नाही तर सौमित्र याच्या आईने सुद्धा आपल्या मुलाची हत्या झाल्याचा आरोप केला होता. हॉस्पिटलमध्ये पॉर्नोग्राफीशी संबंधित एक रॅकेट सुरू होतं आणि या रॅकेटविषयी सौमित्राला माहिती होती, त्यामुळे त्याची हत्या करण्यात आली असंही सौमित्र बिस्वास याच्या आईने म्हटलंय.
आज दोन हजार चोवीस पर्यंत या घटनेशी संबंधित गूढ हे कायम आहे आणि अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. दुसरं प्रकरण म्हणजे दोन हजार एक मध्येच आर जी कर महाविद्यालय व रुग्णालयात असलेल्या एका इंटर्न डॉक्टरने आत्महत्या केली होती. हा जो डॉक्टर होता, हा इंटर्न होता, तो अँटी डिप्रेशन कोर्सच्या काही गोळ्या घेत होत्या आणि या गोळ्यांमुळे त्याने आत्महत्या केली होती असंही सांगण्यात आलं होतं. मात्र अशी कोणती परिस्थिती आली होती ज्यामुळे हा इंटर्न तणावाखाली होता आणि त्याला गोळ्या घ्याव्या लागत होत्या, याबद्दलचे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. तिसरं प्रकरण म्हणजे दोन हजार तीन मध्ये आर जी कर महाविद्यालय व रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केली होती. समोर आलेल्या माहितीनुसार हा जो कर्मचारी होता तो अंतर्मुख म्हणजेच इंट्रोवर्ट होता, त्यामुळे त्याच्याबद्दलची फारशी माहिती इतरांना नव्हती. त्याने हॉस्पिटलच्या छतावरून उडी मारून आपलं आयुष्य संपवलं अशी चर्चा, असे उलटसुलट पैलू या प्रकरणातून समोर आले होते. यापूर्वी सुद्धा त्याने आपल्या हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता असंही म्हटलं जात होतं. मात्र नेमकी ही हत्या होती का आत्महत्या होती याविषयीचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. या कर्मचाऱ्याची हत्या सुद्धा किंबहुना या कर्मचाऱ्याची आत्महत्या सुद्धा अजूनही एक कोडच आहे. त्यानंतरचं प्रकरण म्हणजे दोन हजार सोळामध्ये आर जी कर महाविद्यालय व रुग्णालयात डिपार्टमेंट हेड म्हणून कार्यरत असलेल्या प्राध्यापक गौतम पाल यांचा सुद्धा संशयास्पद पद्धतीने मृत्यू झाला होता. गौतम पाल यांच्या राहत्या घरामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला होता. सुरुवातीला काही दिवस त्यांचा मृत्यू झाला याबाबत सुद्धा कुणालाही काहीही माहिती नव्हती. मात्र जेव्हा त्यांच्या शेजाऱ्यांनी घरातून दुर्गंध येत असल्याची तक्रार केली त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी जेव्हा हे दार उघडून पाहिलं तेव्हा त्यांना समोर गौतम पाल यांचा मृतदेह आढळला. गौतम पाल यांच्या चेहऱ्यावर अनेक ठिकाणी जखमा होत्या. मात्र पोलिसांनी प्राथमिक अंदाजात असं सांगितलं की पाल यांचा मृत्यू हा हृदयविकाराचा झटका आल्याने झाला असू शकतो. या प्रकरणाचा नंतर कुठेही तपास झाला नाही, याबद्दलची नेमकी माहिती कुठेही समोर येऊ शकली नाही. दोन हजार सोळा नंतर चार वर्षांनी दोन हजार वीस मध्ये पॉलमी साहा या ट्रेनी डॉक्टरचं मृत्यूचं प्रकरण सुद्धा याच आर जी कर महाविद्यालय व रुग्णालयातून चर्चेत आलं. पॉलमी साहा ही ट्रेनी डॉक्टर असून तिने दोन हजार वीस मध्ये रुग्णालयाच्या छतावरून उडी मारून आपलं आयुष्य संपवलं होतं. पॉलमी ही प्रचंड तणावाखाली होती असं तिच्या सहकाऱ्यांनी व मित्रांनी सांगितलं होतं. मात्र नेमका कोणत्या प्रश्नाचा, नेमका कोणत्या गोष्टीचा तिला तणाव होता याबाबतची माहिती आज दोन हजार चोवीस मध्येही समोर आलेली नाही. महिला डॉक्टरचा बलात्कार व हत्या या प्रकरणामुळे चर्चेत आलेलं पश्चिम बंगालमधलं राज्य सरकारी आर जी कार वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याचा काळा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला. सध्या या एकतीस वर्षीय महिला डॉक्टरचं जे प्रकरण आहे, तिचा मृत्यू जो झालाय त्याविषयीचा तपास सुरू आहे, ते प्रकरण गांभीर्याने घेतलं जात आहे. मात्र या बरोबरीने या अन्य सहा प्रकरणांचा सुद्धा तपास केला जाणार का, या मृत्यूंचं गूढ सुद्धा उलगडलं जाणार का, हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. मात्र कोलकाता प्रकरणातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉमला फॉलो करायला विसरू नका. तसंच loksattaच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.